तर बघा काय परिपत्रक आहे. आदिवासी विकास विभागात विशेष भरती प्रक्रियेद्वारे नियुक्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T E T उत्तीर्ण होण्यासाठी मुदतवाढ देण्याबाबत. आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ असलेल्या आश्रमशाळा दुर्गम, अतिदुर्गम व डोंगराळ भागात असून अनेक शिक्षक व शिक्षकेतर पदे रिक्त राहिली हो- होती. परिणामी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये याकरता सदर पदे स्थानिक उमेदवारांमधून तासिका रोजंदारी तत्वावर भरण्यात येत होती. सबब दुर्गम आदिवासी भागातील आश्रमशाळांमधील रिक्त पदे भरण्यादृष्टीने माननीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेने विभागाच्या दिनांक एक डिसेंबर दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयान्वये विशेष भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. सदर विशेष भरती प्रक्रियेद्वारे अगोदरच शासकीय आश्रमशाळेमध्ये पाच किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीपासून तासिका तत्वावर शिक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या उमेदवारांची प्राथमिक शिक्षक म्हणून निवड झाल्यास अशा उमेदवारांना शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T E T उत्तीर्ण होण्यासाठी तीन वर्षाचा कालावधी देण्यात आला होता. सदर विशेष भरती प्रक्रियेद्वारे निवड झालेल्या प्राथमिक शिक्षकांची शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T E T उत्तीर्ण होण्यासाठी तीन वर्षाची मुदत आहे. जुलै ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये संपुष्टात आले. तथापि राज्यात उद्भवलेल्या कोविड विषाणूच्या प्रादुर्भावामुळे सन दोन हजार वीसमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा टेट झाली नाही. सन दोन हजार वीस दोन हजार बावीस या कालावधीत केवळ दोन वेळा शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी आयोजित करण्यात आली होती. सबब सदरू भरती प्रक्रियेद्वारे निवड झालेल्या प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण होण्यासाठी पुरेसा संधी न मिळाल्याने अशा अनेक प्राथमिक शिक्षकांना T E T C T E T उत्तीर्ण होण्यासाठी मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय काय झाला बघा. आदिवासी विकास विभाग शासन निर्णय दिनांक एक डिसेंबर दोन हजार अठरा अन्वये राबवण्यात आलेल्या विशेष शिक्षक विशेष भरती प्रक्रियेद्वारे नियुक्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांच्या शिक्षक पात्रता परीक्षेसंबंधी खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. आदिवासी विकास विभाग शासनाने दिनांक एक डिस एक डिसेंबर दोन हजार अठरा अन्वये राबवण्यात आलेल्या विशेष भरती प्रक्रियेद्वारे नियुक्ती मिळालेल्या प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T E T उत्तीर्ण होण्यासाठी या शासन निर्णय दिनांकापासून दोन वर्ष मुदतवाढ देण्यात येत आहे. सदर शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T E T उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून पुढील अनुदेय सेवाविषयक लाभ देण्यात यावे. आदिविकास विभाग आदिवासी विकास विभाग शासन दिनांक एक डिसेंबर दोन हजार अठरा अन्वये देण्यात आलेली मुदत संपुष्टात आल्यानंतर सदरची मुदतवाढ देण्यापूर्वी दरम्यानच्या कालावधीत शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T E T उत्तीर्ण झालेल्या प्राथमिक शिक्षकांना त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T E T उत्तीर्ण केल्यास दिनांकापासून पुढील अनुदेय सेवाविषयक लाभ देण्यात यावे. सदर मुदतवाढ केवळ एक वेळेची बाब म्हणून देण्यात येते. यापुढे अशा प्रकारची कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही. सदर मुदतवाढीनंतरही शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T E T उत्तीर्ण झालेल्या प्राथमिक शिक्षकांच्या सेवा समाप्त करण्यात याव्या. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा प्र शासन निर्णय झालेला आहे हा टी ई टी परीक्षेसंदर्भात आपल्याला समजले असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.